नमस्कार, आपणा सर्वांचे आमच्या वऱ्हाडी तडका या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आमच्या नवरात्री उपवास स्पेशल या खाद्यपदार्थांच्या यादीमध्ये आज समावेश करूया अनोखी अशी दशमी उपवासाची. चला तर मग जाणून घेऊया दशमीसाठी लागणाऱ्या साहित्याबद्दल. रताळी 1 पाव, राजगिरा पीठ 1 वाटी, शिंगाडा पीठ 1 वाटी, तूप 1 वाटी, पिठी साखर 1 वाटी आणि विलायची. तर कृती, सर्वात प्रथम मी इथे रताळ्यांची साल काढून घेते. रताळे उकडल्यानंतर त्याची साल काढण्यापेक्षा आधीच साल काढून घेणे सोयीचे होते. बघा, साल काढून झालेली आहे. आता एका पातेल्यात रताळे घेऊन मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तसेच कुकरमध्ये पाणी टाकून एका कुकरच्या भांड्यात रताळी उकडण्याकरिता ठेवून घेते आणि 10 ते 15 मिनिटे लो फ्लेमवर होऊ देते. रताळी उकळून तयार झाली आहे, बघू शकता. आता रताळी एका परातीत घेऊन घेते व मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेते. रताळी मॅश करून झाल्यानंतर त्यामध्ये शिंगाडा पीठ टाकते, तसेच राजगिरा पीठ टाकून घेते, पिठी साखर 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. थोडं तूप घालून घेते, वेलची मिक्स करून घेते, थोडं चिमूटभर मीठ टाकते चव येण्यासाठी. आता याचा एकजीव असा गोळा तयार करून घेते. पीठ छान मळून घ्यावं, मऊसर करून घ्यावं छान, तेव्हा त्याची दशमी छान बनते. बघू शकता, गोळा चांगला भिजवून घेते मी. तर आता आपला गोळा तयार आहे दशमी करण्यासाठी. आता इथे दशमी भाजण्यासाठी, शेकण्यासाठी मी तवा गरम करून घेते गॅसवर. आता याचा एक गोळा घेऊन दशमी लाटून घेते पोळीपाटावर.
बघू शकता, दशमी लाटून झालेली आहे. आपला तवा गरम झालेला आहे. आता तव्यावर तूप टाकून दशमीला परतून घेऊया. दोन्ही साईडने तूप लावून शेकून घ्यावं छान. दोन्ही साईडने तूप लावून खमंग सुवास येईपर्यंत भाजून घेऊ. बघू शकता, छान भाजून झालेली आहे. अशा प्रकारे उपवासाची दशमी तयार आहे. दशमी आणि शेंगदाणा चटणीची आहे घट्ट यारी, म्हणूनच चाखायला मिळते उपवासातही लज्जत न्यारी. उपवासाच्या दशमीची रेसिपी पाहिल्याबद्दल आम्ही आपले मनस्वी आभारी आहोत. लवकरच आपल्या भेटीला येतो एक रुचकर असा खाद्यपदार्थ घेऊन. आणि हो, आमच्या वऱ्हाडी तडका या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.